चला, कोणाकोण जॉईन व्हायचं आहे?
लवकरात लवकर जॉईन व्हायचं आहे आणि ज्यांना कोणाला माझं ऑनलाईन yoga क्लासेस जॉईन करायचं आहे त्यांनी कृपया करून 9529573205 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे.
खाली व्हिडिओ चालू करा. पाठ सरळ, मान सरळ, दोन्ही हातांची ज्ञानमुद्रा. संपूर्ण शरीर शिथिल, श्वसन संथ, मन शांत. प्रार्थना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुर् गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. सावकाश डोळे उघडायचे. दोन्ही हात जागेवर, डावा पाय वरचा पाय सरळ, खालचा पाय सरळ, दोन्ही पाय सरळ करा. डावा पाय गुडघ्यात वाकवायचा, उजवा पाय.
मॅडम नाही येत.
तुम्हाला दोघांना येतोय आवाज माझा? दादा आवाज येतोय? दादा आवाज येतोय का? चंद्रशेखर दादा आवाज येतोय का माझा?
हो मॅडम.
तू Live करून
येतोय मॅडम, येतोय.
तू Live कर, परत Live कर आणि परत जॉईन कर लीना.
हम्म? काय म्हटलं?
तुमच्यापैकी कोणीतरी बोलून सांगा तिला.
लीना Live करून परत जॉईन कर. हॅलो.
फोन करून सांगा तिला. आवाजच जात नाही तर काय ठेव ठेव. दंड स्थिती, उभं राहायचं.
आता आपण काही थोडेसे वॉर्मअप करणार आहोत.
उभं राहायचं, उभं सुरुवातीला आपण पूरक क्रिया घेतो. येतोय का लीना आवाज?
हो.
दोन्ही पायांमध्ये 1.25 ते 1.5 फूट अंतर, पायाचे पंजे समांतर एकमेकांना, समांतर तिरके नाही, सरळ ठेवायचे पाय, पाय सरळ ठेवायचे. प्रकार पहिला, दादा पहिल्यांदा चालेल, थोडं पूरक क्रिया परत एकदा घेतोय आपण आज. श्वास घेत दोन्ही हात वर, एक, श्वास सोडत कमरेतून खाली वाकायचं, दोन, श्वास घेत तीन, श्वास सोडत दोन्ही हात खाली, चार, थांबा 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 थांबा, एकदाच एकदाच करायचं, दोन्ही हात बाजूने खाली, चार, श्वास खाली जाताना श्वास सोडायचा, एवढं लक्षात ठेवायचं. मी करते बंद तुमचा आवाज. प्रकार दुसरा, दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ, एक, श्वास सोडत डावा हात उजवा पाय, नजर वरच्या हाताकडे, उजव्या पायाकडे जायचं डाव्या. श्वास घेत सरळ, श्वास सोडत उजवा हात डावा पाय, नजर वरच्या हाताकडे, श्वास घेत सरळ, श्वास सोडत दोन्ही हात खाली. प्रकार तिसरा, खांद्याच्या रेषेत सरळ हात, एक, श्वास सोडत डावीकडे, नजर मागच्या हाताकडे, दोन, श्वास घेत सरळ, तीन, श्वास सोडत उजवीकडे, नजर मागच्या हाताकडे, चार, श्वास घेत सरळ, पाच, दोन्ही हात खाली, सहा, पंजा नाही उचलायचा अजिबात, पंजा उचल, पाय थोडंसं अंतर कमी करा दादा, थोडंसं अंतर कमी करा, 1.25 ते 1.5 फुटाचं अंतर. नंतर चौथा प्रकार, हात कमरेवर, एक, श्वास सोडत पुढे वाकायचं, दोन, श्वास घेत सरळ, तीन, श्वास सोडत मागे, चार, श्वास घेत सरळ, पाच, मागे पण जायचं, दोन्ही हात खाली, सहा, पुढचा हात कमरेवर, एक, श्वास सोडत डावीकडे वळायचे, नजर मान ढील सोडायची, श्वास घेत सरळ, श्वास सोडत उजवीकडे, श्वास घेत सरळ, दोन्ही हात खाली. त्याच्यानंतर पिंगा घालतो तसं कमरेचं चक्र आहे, गोल फिरवायचं कंबर आपल्याला, हात कमरेवर, एक, श्वास सोडत पुढे वाकायचे, दोन, गोल फिरायचे, डावीकडे मागे, उजवीकडे पुढे, उलट, उजवीकडे मागे, डावीकडे पुढे, श्वास घेत सरळ.
दोन्ही हात खाली. याच्यानंतर मानेचे प्रकार आहेत. हात कमरेवर, मानेतून पुढे सरळ, मागे सरळ. एक मिनिट, एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट. डावीकडे, असं डावीकडे, डावीकडे सरळ, उजवीकडे सरळ, दोन्ही हात खाली. नंतर मानेचं चक्र, हात कमरेवर, एक, मानेतून पुढे गोल फिरवायचे, डावीकडे मागे, उजवीकडे पुढे, उलट, उजवीकडे मागे, डावीकडे पुढे, मान सरळ, दोन्ही हात खाली. पुढचं कमरेचं चक्र आहे. श्वास घेत दोन्ही हात वर, एक, श्वास सोडत खाली वाकायचे आणि हातांची नमस्कार स्थिती करायची. दोन, गोलाकार फिरवायचे, डावीकडे मागे, उजवीकडे पुढे, कमरेतून फिरायचे, उजवीकडे मागे, डावीकडे पुढे, श्वास घेत सरळ, दोन्ही हात खाली, श्वास घेत सरळ, दोन्ही हात खाली. दहावा प्रकार शेवटचा, हात समोर टाचावर उचलायचे, हात समोर टाचावर उचलायचे वर आणि श्वास सोडत खाली जायचे, गुडघे वाकवायचे दादाच्या. लीना कर, श्वास घेत सरळ, टाचा खाली, दोन्ही हात खाली. अंतर नाही कमी करायचं, अंतर तेवढंच पायामध्ये, 1.25 ते 1.5 फुटच अंतर आहे. मनगट फिरवायचंय, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, मनगट फिरवायचंय. एक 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 करून फिरवा, एक एक करून फिरवा. खांद्यावर दोन्ही हात, खांदे गोल फिरवा, क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज. सावकाश करायचे, संत सावकाश हालचाल करा. गुडघे जोडून घ्यायचे, गोल फिरवायचे. दोन्ही पायांमध्ये तेवढंच अंतर, 1.25 ते 1.5 फूट. पाय वर उचलायचा, खालून धरायचंय गुडघ्याला आणि पंजे गोल फिरवायचे, म्हणजे अंगठा गोल फिरवायचे, खालून धरायचे, खालून खालून धरायचे, खालून गुडघ्याला खालून खालून धरा दादा, खालून, आतून आतून धरा. दोन्ही पंजांचा खालच्या बाजूने धरा, म्हणजे तो नीट धरता येईल. दोन्ही पाय जोडून घ्या, दोन्ही पाय. आज काही प्रॉब्लेम नाही ना Sanvi? केलंस तू आज सगळं? काही नाही ना? शयन स्थिती, शवासन. दोन्ही पंजांवर यायचंय, पंजांवर जा दोन्ही. मी दाखवते तुम्हाला दादा कसं करा.
दोन्ही पंजांवर जायचे, मग डावा पाय सरळ, उजवा पाय सरळ. शयन स्थितीमध्ये जायचे, दोन्ही हातांच्या कोपरांवर शयन स्थिती, त्याच्यातून शवासन, दोन्ही पायांमध्ये अंतर, हातांमध्ये अंतर, मान डावीकडे किंवा उजवीकडे, डोळे बंद करायचे. पूर्ण शरीर सोडून द्यायचे. शवासन करतोय आपण, शवासन करतोय. पूर्ण शरीर सोडून द्या. दोन्ही हातांमध्ये व्यवस्थित अंतर केली ना, अंतर व्यवस्थित हातांमध्ये, मान डावीकडे किंवा उजवीकडे, पूर्ण शरीर सोडून द्या. जिथे जिथे ताण आहे बघा व्यवस्थित कमी करायचा. संपूर्ण शरीर शिथिल, श्वसन संथ, मन शांत. कमीत कमी वेळात जास्तीत जास्त विश्रांती. कमरेचे स्नायू, पाठीचे स्नायू, पोटाचे स्नायू, जिथे जिथे ताण आहे, मानेचे स्नायू मनाने व्यवस्थित कमी करण्याचा प्रयत्न करा. संपूर्ण शरीर शिथिल, श्वसन संथ, मन शांत. कमीत कमी वेळात जास्तीत जास्त विश्रांती. पुन्हा श्वासाची गती नॉर्मल करायची. जितकी श्वासाची गती कमी होते शवासन चांगल्या पद्धतीने येत आहे. हळूहळू श्वासाची गती कमी करूया. आवश्यक विश्रांती मिळाली. सावकाश बैठक स्थितीमध्ये या. दोन्ही हातांच्या कोपरांवर, दोन्ही आधी आसन सोडा, मान सरळ, दोन्ही हात जागेवर, दोन्ही पाय जोडून घ्यायचे. दोन्ही हातांच्या कोपरांवर आणि उठून बसायचं. उठून बसायचं. त्याच्यामध्ये आपण Suryanamaskar पण शिकलोय. तर आपण Suryanamaskar करताना आपण 10 अंकात करतो Suryanamaskar. कोणी कुठे 12 अंकात करतात, आपण 10 अंकात करतो. औत्कर पद्धतीनुसार 10 अंकात करतो आपण. तर कसं Suryanamaskar करायचा मी दाखवते एकदा मी. हा तुम्ही पण ताई बघून घ्या.
एक. हातात काटकोनामध्ये अंगठा आहे, दोन्ही बोटं जोडलेली आणि ते छाती शेजारी. दोनला श्वास सोडत कमरेतून खाली वाकायचं, एकदा पाय गुडघ्याकडे. तीनला डावा पाय मागे गुडघा टेकवायचा, कमर दाबून छताकडे. बाकीच्यांनी पण सगळ्यांनी नीट बघून घ्यायचं. चारला मागचा गुडघा वर उचलायचा, उजवा पाय मागे आणि ताट तिरपी अवस्था. पाचला सावकाश गुडघे, छाती आणि कपाळ टेकवायचं, पोट वर उचलायचं. सहाला श्वास घेत सरळ व्हायचे, नजरेची छाती, पाय जोडलेले पाय. सातला कमर वर उचलायची आणि टाचा खाली न्यायचा प्रयत्न, टाचा खाली न्यायचा, नजर गुडघ्यांकडे. आठला उजवा पाय पुढे घ्यायचा, दोन्ही हातांच्या मध्ये आणायचा प्रयत्न करायचा, मागचा गुडघा टेकवलेला आहे, नजर वर, 3ची स्थिती आहे. नऊला डावा पाय पुढे, दोनची स्थिती आहे आणि श्वास घेत सरळ. आलं तुमच्या दोघांच्या लक्षात? योगिता ताई, दादा तुमच्या लक्षात आलं? करूयात आपण Suryanamaskar या दंड स्थितीमध्ये. तुम्हाला दोघांना जेवढे जमतात तेवढेच करा, या लोकांचे झालेलेच 14 करून, तुम्हाला जेवढे जमतात तेवढेच करा. दोन्ही पाय जोडलेले, हातांची नमस्कार स्थिती. मॅटच्या पुढे जायचं, एकदम मॅटच्या पुढे जायचं. ओम ह्रां मित्राय नमः. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत कमरेतून खाली वाकायचा आहे. दोन, कपाळ गुडघ्याकडे, कपाळ गुडघ्याकडे. श्वास घेत डावा पाय मागे गुडघा टेकवायचा. तीन, नजर छताकडे. चारला उजवा पाय मागे ताट तिरपी अवस्था, नजर समोर, तिरप्या फळीसारखी स्थिती आहे, नजर समोर आहे. पाचला श्वास सोडत खाली गुडघे, छाती, कपाळ खाली टेकवायचंय, कपाळ खाली टेकवायचं. पाच वेळा, पाच. थांबा थांबा दादा, पाच घाई करू नका. सहाला दोन्ही हात सरळ होईपर्यंत वर, सहा, नजर छताकडे, नजर वर, पाय जोडलेले. सातला सावकाश कमर वर, टाचा खाली टेकवण्याचा प्रयत्न. सात, नजर गुडघ्यांकडे. आठला उजवा पाय पुढे, मागच्या पायाचा गुडघा टेकवायचा. आठ, डाव्याचा गुडघा टेकेल. नऊला डावा पाय पुढे, दोनची स्थिती, नऊ, आणि श्वास घेत सरळ. 10. तर योगिता ताई त्याला डोकं पण कपाळ पण आत नाही सांगत. दोनला आणि नऊला. ओम ह्रीं रवये नमः.
1, श्वास सोडत 2. गुडघे सरळ ठेवा, गुडघे सरळ ठेवा, कपाळ गुडघ्याकडे. श्वास घेत डावा पाय मागे गुडघा टेकवायचा. 3, नजर छताकडे, नजर वर. श्वास रोखत उजवा पाय मागे ताट टेकवे अवस्था. 4, नजर समोर, नजर समोर. श्वास सोडत अष्टांग स्थिती. गुडघे, छाती, कपाळ हळूहळू खाली टेकवायचे. श्वास सोडा, पोट वर उचलायचं. हात छातीपाशी आहेत का नाही चेक करा सगळ्यांनी, नसतील तर घ्या छातीपाशी. 6ला श्वास घेत सरळ. 6, 7ला श्वास रोखायचे, कमरेतून वर टाचा खाली टेकवण्याचा प्रयत्न. 7, 8ला श्वास रोखत उजवा पाय पुढे, डावा पायाचा गुडघा टेकवायचा आहे. 8, उजवाच उजवाच प्रयत्न करायचा पुढे उजवा. 9ला डावा पाय पुढे, 2ची स्थिती. 9, कपाळात घ्यायचं या झटका. 9 9 गेला आणि श्वास सोडत श्वास घेत सरळ. 10. म्हणजे 3 स्थिती रिपीटच आहेत आपल्याला, मधल्या स्थिती करायच्या आहेत. ओम रोम सूर्याय नमः. 1, श्वास सोडत 2, श्वास घेत डावा पाय मागे गुडघा टेकवायचा. 3, श्वास रोखत उजवा पाय मागे ताट तिरपी अवस्था. 4, समोर नजर. श्वास सोडत अष्टांग स्थिती. 5, गुडघे छाती कपाळ टेकवायचे, पोट वर उचलायचं. लीना पोट वर उचल. श्वास घेत सरळ. 6, दोन्ही हात सरळ होईपर्यंत वर, नजर छताकडे. श्वास रोखत कमरेतून वर टाचा खाली टेकवण्याचा प्रयत्न. 7, श्वास रोखत उजवा पाय पुढे ताट तिरपे, सॉरी डाव्या पायाचा गुडघा टेकवायचा आहे. 8, श्वास सोडत उजवा डावा पाय पुढे, 2ची स्थिती. 9, श्वास घेत सरळ. 10, ओम ह्रैं भानवे नमः. एकदा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. 2, स्थिती आल्यात लक्षात ना, मी फक्त श्वासच सांगतो आता. श्वास घे. 3, नजर छताकडे. श्वास रोखत. 4, नजर समोर. श्वास सोडत. 5, अष्टांग स्थिती. गुडघे छाती कपाळ आणि पोट वर उचललेलं आहे. श्वास घे. 6, पाय अंतर ठेवू नका पायाला. श्वास रोखत. 7, नजर गुडघ्यांकडे. श्वास रोखत. 8, डावा पाय नाही, उजवाच पाय पुढे वरती करायचा, मागचा पाय गुडघा टेकवायचा. श्वास सोडत. 9, श्वास घेत सरळ. 10, ओम रोम खगाय नमः.
श्वास घ्या दीर्घ, श्वास सोडत खाली. 2. श्वास घेत डावा पाय मागे. 3. नजर वर, नजर वर, छान छान, कमर दाबत वर बघा. श्वास रोखत उजवा पाय मागे, ताठ बॅलन्स. 4. नजर समोर, थोडस वर दादा, थोडीशी वर कमर, कमर वर थोडीशी. श्वास सोडत 5. पूर्ण ती 4ची स्थिती ना घसरगुंडीसारखं दिसतं छान. श्वास घे 6. पायात अंतर नको तुझ्या. श्वास घे, श्वास रोखत 7. श्वास रोखत 8. उजवा पाय पुढे, डावीचा गुडघा टेकवायचा. श्वास सोडत 9. श्वास घेत सरळ 10. 3ला आणि 8ला पण छान कमर दाबत छान वर बघा. ओम अरह पूषणे नमः. दीर्घ श्वास घ्यायचा, श्वास सोडत खाली. 2.